नमस्कार. हा हे अर्ध गाजर कापून घेतलं आहे, अर्धा को कोबी आहे छोटा आणि एक शिमला मिरची आहे ती कापून घेतलेली आहे अशी लांब लांब. हे दोन अंडी फोडून घेतली आहेत. ही आपण पॅनमध्ये तेल टाकून हे अंडे फेटून त्याच्यावरती टाकायचं आहे. जसं पोळा बनवतो तसं बनवायचं आहे. आता हा पोळा बनवून असं ह्याचं ह्याला फोडून घ्यायचं आहे, पूर्ण क्रम्बल करून घ्यायचं आहे. आता हे पॅनमधून काढायचं आहे आणि एक मोठा कांदा असा लांब कापून घेतला आहे. आता हे काढून त्यामध्ये तेल टाकायचं आहे पॅनमध्ये आणि प मोठा कांदा कापून घेतलेला लांब तो टाकायचा आहे. तो थोडासा एक मिनटं परतवायचा आहे. एक मिनटं परतून झाला की नंतर मग आपण ज्या भाज्या कापून घेतल्या होत्या त्या टाकून घ्यायच्या आहे. त्याच्यामध्ये भाज्या टाकून घेतल्या की नंतर ह्याच्यामध्ये असं फ्राय करून घ्यायचं आहे आणि फ्राय करून फक्त त्याचा ना शिजवायचं नाही आहे, त्याचा फक्त कच्चापणा जाऊपर्यंत फक्त हे करायचं आहे. फक्त दोन मिनटं परतून घेतल्या भाज्या की नंतर मग ह्याच्यामध्ये मी शेजवान चटणी एक चमचा टाकत आहे. ही घरातली शेजवान चटणी आहे. आपण नॉर्मली जर असा मसाला टाकून बनवतोच भात, त्याच्याऐवजी जर आपण ही शेजवान चटणी टाकून बनवली तरी किती अप्रतिम लागतो भात. हे बघा, हे बघा. आता ह्याच्यामध्ये टाकून हे मिक्स करून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये थोडंसं भाज्यांमध्ये मीठ टाकलेलं आहे आणि आता हा शिजवून घेतलेला भात ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. चांगला एकदम मोठ्या गॅसवरतीच हा हे करायचा आहे, फ्राय करायचा आहे. बघा किती चांगला मस्त कलर आला आहे. कारण मिरची लाल मसाला टाकून तर आपण कधी पण भात फ्राय करतो. असं शेजवान चटणी प्रॉपर शेजवान राईस नाही, पण हा शेजवान चटणीसोबत हा भात एकदा मी ट्राय करून बघितला, तुम्ही ट्राय करा, खूप सुंदर लागतो. कारण ह्याच्यामध्ये चिकन चिकन नाही टाकले, फक्त अंडा टाकले, म्हणजे अंडा राईस किती छान झाला आहे. आणि वरून मी कांद्याची पात नाही टाकली आहे कापून, मी कोथिंबीर टाकली आहे. तर तुम्ही एकदा करून बघा. माझ्या रेसिपी आवडत असेल प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. बघा किती मस्त वाटतं अंडा राईस. कसं वाटलं मला कमेंट करून सांगा. पण ह्याची टेस्ट तर खूप भारी लागते, तर तुम्हीही करा आणि मुलांना वगैरे तर आवड आवडेलच. धन्यवाद.